नमस्कार, मी नाशिकला असतो आणि मुतालिक सर हे माझे डर्मॅटॉलॉजीचे गुरु आहेत आणि त्यांचे जे गुरु होते घारपुरे सर, ते आम्हाला पण शिकवायला होते. मी BJ medical कॉलेजमध्येच होतो. आजचे सगळे रिस्पेक्टेड पद्मश्री प्रकाश आमटेजी, मंदाकिनी आमटेजी, माधव गाडगीळ, या सगळ्यांसमोर इथे उभे राहून बोलायचं म्हणजे मला थोडंसं टेन्शन आलं आहे. मी भाषण लिहून आणलं होतं, ते ChatGPTचं नव्हतं आणि इंग्लिशमध्ये लिहून आणलं होतं, पण मी आता मराठीत बोलतो. डिसेंबर 24 म्हणजे 3 महिन्यापूर्वी मला एक फोन आला आणि त्या फोनवर आधी मला वाटलं की तो प्रँक कॉल आहे, कारण त्याच्यात ती जी समोरची व्यक्ती बोलत होती ती आधी अस्खलित मराठीत बोलत होती. त्यांचं नाव अनिरुद्ध बंबवाले. आणि मी आधी लक्ष नाही दिलं, मला वाटलं की ते क्रेडिट कार्ड किंवा लोन किंवा काही नाही तर कुठे फ्लॅट घ्यायचा आहे का पुण्यामध्ये, असं सगळं असेल. पण तेवढ्यात त्यांनी ते ब्लिस्टरिंग डिझीज असं एक दोन शब्द वापरले आणि मग मी जरा सिरियसली ऐकला तो फोन कॉल आणि मला असं लक्षात आलं की एक अशी संस्था आहे पुण्यामध्ये, ऑटोइम्यून ब्लिस्टरिंग डिझिजेस फाउंडेशन, ती ह्याच्यावर काम करते आणि such a foundation is existing in India ह्याच्याबद्दलच माझा विश्वास नव्हता, but I believed in what he said. तर तसा मी नवीनच आहे या संस्थेसाठी आणि त्याच्यामुळे तुमच्यासमोर हे I think 23 साली ही तयार झाली संस्था आणि त्यात आता 2च वर्ष झाली आहेत, खूप छान काम करते. त्यांनी मला काही क्रायटेरिया सांगितले की असं असं तुम्ही हे पेशंट्स असतील तुमच्याकडे तर तुम्ही बघा. आणि त्यानुसार मी आता साधारण 31 वर्ष प्रॅक्टिस करतोय, तर त्याच्यामुळे माझ्याकडे पेम्फिगसचे किंवा पेम्फिगॉइड सरांनी, मुतालिक सरांनी आत्ता त्याच्याबद्दल थोडी माहिती दिलीच, त्याचे बरेचसे पेशंट आहेत, बरेच पेशंट ज्यातले नॉन अफोर्डिंग असतात. आणि मी माझा सगळा डेटाबेस बघितला आणि काही पेशंट्स त्याच्यात सिलेक्ट केले, त्यांना काउन्सिल केलं, आधी त्यांना बोलवलं की त्यांना असं असं आहे, तुम्हाला पुण्याला एकदा जायला लागेल आणि ह्यांच्या क्रायटेरियाजमध्ये एक बायोप्सी करणे, जसं सर मगाशी म्हणाले की आपल्याला करायला लागेल बायोप्सी, प्रूव्ह करायला लागेल की तुम्हाला हे आहे आणि ह्यांच्या क्रायटेरियामध्ये जर बसत असाल तुम्ही तर तुम्हाला हे इंजेक्शन्स मिळतील. आता ही जी इंजेक्शन्स बायोलॉजिकल्स आहेत हे एक न्यू ग्रुप ऑफ ड्रग्ज आहेत आणि जसं ऑटोइम्युन पेम्फिगस असतं तसं ऑटोइम्युन सोरियासिसबद्दल सगळेच ऐकतात, तर सोरियासिस पण ऑटोइम्युनच आहे आणि असे अनेक स्किनचे आजार आहेत की जे ऑटोइम्युन आहेत. म्हणजे आणखीन सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर ह्याचं पेम्फिगस आहे. आपल्या शरीरामध्ये ह्याच्या पेशी आहेत, सेल्स आहेत, त्या जर समजा विटा असं जर आपण समजलो आणि जर विटांचं आपण बांधकाम करून भिंत उभारतो, जर विटा दोन विटांमध्ये आपण सिमेंट भरतो, ते जर सिमेंट जर समजा पातळ झालं काही कारणास्तव तर त्या विटा हलायला लागतील. एक्झॅक्टली तसंच या पेम्फिगसमध्ये होतं किंवा पेम्फिगॉइडमध्ये होतं आणि फोड येतात. सोरियासिसमध्ये असेच काही प्रतिकारशक्तीचे जे घटक असतात आपल्या शरीरातले ते आपल्या विरुद्ध काम करायला लागतात आणि म्हणून सोरियासिस होतं. ॲटोपिक डर्मॅटायटिस एक आजार आहे, तोही अशाच पद्धतीचा आहे की जो लहानपणापासून होतो आणि ह्या सगळ्या पेशंट्सची क्वालिटी ऑफ लाईफ अत्यंत पुअर असते. यांना म्हणजे साध्या रोजच्या जीवनात त्यांना ऑफिसला जायचं असेल किंवा रोज घरात पण राहायचं असेल तरी ते असं त्यांना कायम वाटत राहतं की ते जगूच नाही आणि लवकर मरावं. तर हे जे बायोलॉजिकल्स आले, हे जे नवीन ग्रुप ऑफ ड्रग्ज आले, हे गेल्या 10-12 वर्षापासून 15 वर्षापासून आले आणि रोज I think दर 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी नवीन नवीन हे बायोलॉजिकल्स येत आहेत आता मार्केटमध्ये. तर त्याच्यामुळे ह्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ खूप सुधारतं, इतकं सुधारतं की त्यांचं एक एक वर्ष, 2-2 वर्ष, कधी कधी 3-3 वर्ष त्यांना हे आजार होत नाहीत. असं नाही आहे की हे आजार कायमचे बरे होतात या औषधांनी. प्रॉबेबली हे 6 महिन्यांनी 1 वर्षांनी रिकरंट होतील, पण ॲटलिस्ट त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ सुधारेल याच्यासाठी ही औषध आहेत. मी काही माझ्या पेशंटचे फोटोही दाखवतो. ही एक माझी गेल्या 4-5 वर्षापासूनची पेशंट आहे. तिला आधी ती स्टिरॉइड्सवर होती, पण गेले 2 वर्षापासून ती काहीच घेऊ शकत नव्हती. आणि मग जेव्हा ह्याचं लक्षात आलं, या रिटुक्सिमॅब इंजेक्शनचं, तेव्हा तिला इथे पाठवलं आम्ही सगळ्या डॉक्युमेंट्सबरोबर. हा आजार ओठांवर होईल, ओठाच्या आतमध्ये होईल, गालांवर होईल, घशामध्ये होतो, अंगावर होतो, डोक्यात होतो आणि पाण्याने भरलेले फोड येतात. साधं असं जरी त्वचा अशी घासली तरी ती निघून जाते पापुद्र्यासारखी. आणि आता तिला आम्ही 2 डोस दिले आत्ताच, मार्च महिन्यातच दिले 2 डोस रिटुक्सिमॅबचे 500 मिलीग्रॅम, आणि तिचं एवढी इम्प्रूव्हमेंट आहे. तसंच सोरियासिसचे काही पेशंट आहेत. So she was a case of pemphigus proven by biopsy. हे ते डोसेस आहेत. हे सोरियासिस आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल सोरियासिसचा आजार. आणि after 2 or 3 doses this is the picture now. साधारण गेल्या 3 महिन्यात मी 7 पेशंट पाठवलेत या फाउंडेशनकडे आणि I think 3 months for 7 patients is too short a period and all patients have benefited from that. आणखीन एक पेशंट आहे सोरियासिसचा.
आणि आता तो क्लिअर झाला आहे. तर मला एवढंच सांगावंसं वाटेल की ह्या फाउंडेशनचे जे ऑब्जेक्टिव्ह आहे क्रिएट अवेअरनेस, तर ॲक्च्युली डर्मॅटॉलॉजिस्टमध्येच अवेअरनेस नाही आहे या फाउंडेशनबद्दल. आणि जर आणखी आपण मेहनत घेतली, आता 2च वर्ष झालेत, तर फक्त पुण्यात नाही तर आधी महाराष्ट्रामध्ये आधी डर्मॅटॉलॉजिस्टमध्ये अवेअरनेस, सगळ्या स्किन स्पेशलिस्टमध्ये, मग इतर स्पेशालिटीच्या डॉक्टर्समध्ये अवेअरनेस क्रिएट करून मग पेशंट अवेअरनेस झाला तर ते जास्ती योग्य होईल. मी ऑलरेडी नाशिकच्या आमच्या डॉक्टर्सच्या सोशल ग्रुप्सवर हा मेसेज पाठवला आहे गेल्या 2-2.5 महिन्यापासून आणि चांगला रिस्पॉन्स मिळेल आणखीन याचा जर अवेअरनेस वाढला तर. कारण सोरियासिसचा पेशंट हा दुसऱ्या सोरियासिसच्या पेशंटला सांगेल कदाचित की, कारण सोरियासिस हा थोडासा बरा आजार, बरा म्हणजे थोडीशी बरी क्वालिटी आजाराची स्किनच्या आजारांमध्ये, पण पेम्फिगसचा पेशंट दुसऱ्या पेम्फिगसच्या पेशंटला नक्की सांगणार नाही की हे असं असं आहे, कारण त्याला स्वतःलाच ते इतकं कंटिन्युअसली खराब वाटत असतं की that is very difficult. आणि दुसरं एक म्हणजे तुम्हाला सुरतवाला सर असं वाटेल की हा कोण नवीन माणूस आला आणि काहीतरी कानामागून येऊन तिखट झाला, तसं नाही. तर एक अजून एक सल्ला आहे की रेशन कार्ड्स पण हल्ली फेक असतात. म्हणजे फक्त आपण येलो रेशन कार्ड आणि ऑरेंज रेशन कार्ड असं नाही, तर आणखीन काही ऑथेंटिसिटीचे प्रूफ आपण जर गोळा करू शकलो तर जास्ती पेशंट्सना याचा फायदा होईल, कारण काही पेशंट्सकडे रेशन कार्ड नसतं सुद्धा. आणि हे फाउंडेशन अप्रतिम काम करते, असं काही असेल फाउंडेशन अशी अपेक्षाही नव्हती मला. तुम्ही आज सगळे आपल्याला सरांचं इंटरव्ह्यू ऐकायचं आहे, बाकीचे गोष्टी आहेत, तर माझे 2 शब्द संपवतो. Thank you.